ओम श्रीम नमः. श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्व काय आहे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास केल्याने घरात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहते. जे कोणी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने आणि मनोभावाने करतात त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होते. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनेमाने दरवर्षी श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहील. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी हे व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करणं खूपच शुभ मानलं जातं. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी उपवास केला जातो. ऐश्वर्य आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. व्रताचं पालन केल्यास भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा होऊन ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्याचे विशेष महत्त्व म्हणजे धार्मिक ग्रंथांनुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात उपवास आणि पूजेसारखे शुभ कार्य करणे अधिक फलदायी ठरतात. चला तर मग जाणून घेऊया की मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मी व्रताची पूजा कशी करायची आहे. तर सर्वात अगोदर आपण सकाळी गुरुवारच्या दिवशी उठल्यानंतर प्रथम आपली सर्व कामे उरकून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. श्री गणेश आणि माता लक्ष्मीचे ध्यान करून व्रत व उपासनेचा संकल्प करावा. पाटावर स्वच्छ लाल किंवा पिवळे कापड पसरवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. कलशात पाणी भरून त्यात सुपारी, दुर्वा, अक्षदा आणि नाणे टाका. कलशावर विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवा. त्यानंतर पाटावर थोडेसे तांदळाचे स्वास्तिक काढून त्यावरती कलश ठेवा. हळदी कुंकू आणि फुले अर्पण करून कलशाची पूजा करायची आहेत. महालक्ष्मी व्रताचे पुस्तक कलशाच्या एका बाजूला ठेवावे आणि देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला हळद कुंकू लावावे. फुले अर्पण करावी. प्रसाद म्हणून फळे, मिठाई अर्पण करा किंवा खडीसाखर ठेवा. मनोभावाने पूजा करावी. पूजा झाल्यानंतर महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. लक्ष्मी देवीच्या मंत्राचा जप करावा. कथा संपल्यानंतर देवी लक्ष्मीची आरती करून घरातील सर्वांनी प्रसाद घ्यावा. अशा प्रकारे श्री महालक्ष्मी व्रताचे महत्त्व आणि ती पूजा कशी करायची आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.